मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून म्हणजेच एक एप्रिलपासून अनेक नियम बदलणार आहेत. त्यामध्ये नेमकं कोणते नियम बदलणार आहेत त्याबद्दलचे सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजपासून म्हणजे एक एप्रिलपासून अनेक नियम बदलणार आहेत. यामध्ये विमा पॉलिसीशी संबंधित बदल महत्त्वाचे आहेत. विमा नियामक I R D एच्या नवीन नियमानुसार आता कंपन्या नवीन विमा पॉलिसी फक्त इलेक्ट्रॉनिक म्हणजे ई फॉर्मॅटमध्ये जारी करतील. यासाठी कंपन्यांना प्रत्येक पॉलिसीधारकांसाठी डिजिटल विमा खाते उघडावे लागेल. या खात्यात नवीन विमा पॉलिसी जारी केली जाईल. याशिवाय कोणतीही कंपनी नॉमिनीशिवाय जीवन विमा पॉलिसी जारी करू शकणार नाही. तथापि पॉलिसी जारी झाल्यानंतर नॉमिनी बदलण्याचा पर्याय असेल. याशिवाय आजपासून नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे एन पी एस खात्यात लॉग इन करण्याची प्रक्रिया कडक करण्यात आली आहे. आता ओ टी पीसह आधार आधारित पडताळणी केल्यानंतरच एन पी एस खात्यात लॉग इन करता येईल. सोबतच एक एप्रिलपासून म्हणजे आजपासून आठशेहून अधिक प्रकारच्या औषधांच्या किमतीही वाढणार आहेत. एस बी आय डेबिट किंवा ए टी एम कार्डचे मेंटेनन्स फी देखील आजपासून वाढणार आहे. तर अशा प्रकारे ही वाढ आणि अनेक बदल आहेत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.